डॉक्टर सुजित मिणचेकर विजयी संकल्प मेळावा तिळवनी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील साजनी गावचे सुपुत्र डॉक्टर प्राध्यापक विशाल साजनीकर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यसम्राट लाडके आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब यांचा विजयी संकल्प मेळावा आयोजित केला होता.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तालुक्यातील तसेच पंचक्रोशीतील असंख्य आमदार प्रेमी उपस्थित राहून साहेबांना आमदारकीसाठी आपण आपल्या निर्णयावर ठाम राहण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित सर्वांनीच त्यांना विधानसभा लढवण्यासाठी धीर देत आम्ही तुमच्यासोबत आहोत असं आवाहन करत त्यांना प्रोत्साहन केलं. यावेळी उपस्थित शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना मागील दहा वर्षाचा अनुभव, घडलेल्या प्रसंगांचा उल्लेख करत डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आपल्यातील हेवे दावे बाजूला ठेवून एकमताने निर्णय घेऊन साहेबांना आमदार म्हणून निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया असं आवाहन यावेळी त्यांनी केलं. डॉक्टर सुजित मिणचेकर बोलताना त्यांनी यावेळी निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट करत कार्यकर्त्यांना सूचना व मार्गदर्शन करत आदेश दिले की आज आणि आतापासून तुम्ही तयारीला लागले पाहिजे. अवधी फार कमी आहे आणि काम खूप जास्त. आपसातील आपसातील मतभेद बाजूला ठेवून नव्या उमेदीने कामाला लागा. काहीही असो, निर्णय कोणताही असू दे, आपण विधानसभा लढवणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या विजयी संकल्प मेळाव्यामध्ये डॉक्टर विशाल साजनीकर यांनी देखील त्यांना विजयी प्रेरणा देत आमचा पक्ष डॉक्टर सुजित मिणचेकर, आमचा पक्ष डॉक्टर सुजित मिणचेकर आणि आमचा येणाऱ्या विधानसभेचा उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर असे आवाहन करून कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले व दृढ विश्वास दाखवत त्यांनी यापूर्वी केलेल्या विविध कार्याचा आढावा यावेळी उपस्थितांसमोर मांडला आणि साहेब यंदा या मतदारसंघातून तुम्हीच आमदार म्हणून निवडून येणार आणि आम्ही तुम्हालाच निवडून आणणार असं आश्वासन यावेळी व्यक्त केलं. यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून प्रत्येक गावातील डॉक्टर सुजित मिणचेकर व डॉक्टर विशाल साजनीकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थित शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्यासह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, तिळवणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.